आज नवीन जागेत जरा झाडं लावायला सुरुवात केली आहे. बरेच दिवसापासून वाट बघत होतो, आज लावायला मिळतील, उद्या लावायला मिळतील. तयारी करून ठेवलेली, खड्डे वगैरे खणून ठेवलेले, मातीत खत मिसळून ठेवलेलं. खत म्हणजे लेंडी खत, म्हणजे सेंद्रिय खताचा वापर जास्तीत जास्त करायचा ठरवला आहे. विविध प्रकारची फळझाडं आणून ठेवलेली आणि हे जो आज आम्हाला ही मुलं आली आहेत मदत करायला, त्यांचीच वाट बघत होतो, कारण शेतीची कामं सुरू असल्यामुळे ह्यांना वेळ नव्हता. पण आज सुरुवात केली आहे. त्यात विविध प्रकारची फळझाडं, माड आणि त्याचबरोबर जंगली झाडं पण लावायचा विचार आहे. पूर्ण व्हिडिओ मी नंतर झाडं सगळी लावून झाल्यावर दाखवेनच. वड, पिंपळ, ही जी जमिनीत पाणी धरून राहणारी, सावली देणारी, ऑक्सिजन भरपूर देणारी पण झाडं लावणार आहोत आम्ही. आज सुरुवात केली आहे नुकती. आणि विशेष म्हणजे ह्या तरुण वर्गाचा मी आभार मानणार आहे, कारण ही आजकाल काय झालं आहे, तरुण माणसांचा मंडळी म्हणजे ह्या तरुण वर्ग जो आहे ना, तो नोकरीधंद्याच्या निमित्ताने शहराकडे धाव घेतो आहे आणि तिथे आपली रोजीरोटी कमवतो आहे. पण मी म्हणेन, ज्याचा थोडाफार जमीन जागा आहे, मेहनत करण्याची तयारी आहे ना, त्यांनी कोकणात राहून राजासारखं जगावं. विशेष आभार या तरुण वर्गाचे, जो आज आम्हाला कोकणात राहून आमच्या हाकेला ओ देऊन आम्हाला मदत करायला येतो आहे. त्यांना थोडाफार रोजगार पण उपलब्ध होतो आहे. नेपाळी वगैरे आंबा बागेत वगैरे आणून भात शेतीसाठी मदत करायला आणण्यापेक्षा या तरुण कोकणी माणसाने जास्तीत जास्त इथेच राहून काहीतरी करण्याचा विचार करावा.